अनंताय सहस्रमूर्तये सहस्रपादाक्षि शिरुर्भावे सहस्रनाम्ने पुरुषाय शाश्वते सहस्रकोटि युगधारिणे नमः. ओम नमस्नंताय सहस्रमूर्तये सहस्रपादाक्षि शिरुर्भावे सहस्रनाम्ने पुरुषाय शाश्वते सहस्रकोटि युगधारिणे नमः. सामुदायिक प्रार्थना. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. श्री Swami Samarth Maharaj की जय. श्री गुरुदेव दत्त श्री त्र्यंबकेश्वर महाराज की जय. गंगा गोदावरी माता की जय. सद्गुरु परमपूज्य मोरे माता की जय. भारत माता की जय. श्री आई तुळजा भवानी माता की जय. हवनाकडच्या सेवेकरांनी उठून घ्यायचंय, एक प्रदक्षिणा मारून पुढे येऊन स्वामींना मुजरा करायचाय. उठून घ्यायचंय पटकन. बाकीच्या महिलांनी सांगितल्याशिवाय उठू नका. आणि तो जो नारळ आहे आपल्या बरोबर ठेवलेला तो स्वामींना विनंती करायचा आहे आणि स्वामींना अर्पण करून द्यायचा आहे. तुम्ही तिघांनी उठून घ्या, त्यांचं झालं की तुम्ही हवन हे करा, अर्पण करा ते, आणि मग महिलांची रांग त्यांच्या पाठीमागे करा. सगळ्या एकदम महिला उठू नका, एक रांग करा.
बाळा अडकलं तर अडकत असेल तर खाऊ नको. खालचं कंप्लीट असं करायचं असेल ना तर वरचं झालं.
वरचं झालंय आता 100 लाख. 30 दिवसात.
काय होणार मग? टाकावं लागेल. समर्थ चल जायचं आता घरी.
हवनाकडील ज्या महिला बसलेल्या होत्या त्यांनी दरबार झाडण्याची सेवा करायची.
घे खाली उतर. समर्थ चला तू जाऊ. धर. इकडे.
प्रसाद नाही घेत का?
समर्थ घ्यायचं समर्थ.